सोलापूरकरांनो, रात्रीच्या साखर झोपेत असताना तुमच्या गल्लीत, कॉलनीमध्ये चड्डी गँग चोरीच्या उद्देशाने फिरत आहे. शहरात चोरी, घरफोडी आणि दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून या गँगमुळे नागरिकांची झोप उडाली आहे. सोलापूर शहरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. विशेषतः चड्डी गँगच्या सक्रियतेमुळे नागरिकांमध्ये दहशत पसरली आहे. रविवारी पहाटे साडेतीन ते साडेचारच्या दरम्यान वसंत विहार, थोबडे नगर, स्वराज्य विहार, गुलमोहर सोसायटी आणि धानम्मा नगर या परिसरात चार संशयित व्यक्ती काळ्या कपड्याने चेहरा झाकून काळा टी शर्ट आणि चड्डीवर फिरताना दिसून आल्या. या वाढत्या गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी सोलापूर पोलिसांनी सात पोलीस ठाण्यांच्या हद्दीत अचानक नाकेबंदी आणि तपासणी मोहीम हाती घेतली आहे. रात्रीच्या वेळी संशयितांची तपासणी केली जात आहे. तरीही चड्डी गँग बिनधास्तपणे शहरात फिरत असल्याने नागरिकांमध्ये चिंता वाढली आहे. या गँगवर तातडीने कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. वसंत विहार, गायत्री नगर, संकेत थोबडे नगर, निखिल थोबडे नगर, धानेश्वरी नगर, स्वराज नगर, आर्यनंदी नगर आणि व्यंकटेश्वर सिटी या उपनगरांमध्ये सुमारे पंचवीस हजारांहून अधिक नागरिक राहतात. हा परिसर महापालिकेला सर्वाधिक कर भरणारा आहे. मात्र नेमक्या याच भागांना चड्डी गँग लक्ष्य करत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. सोलापूरकरांनो, रात्रीच्या वेळी सावध रहा आणि संशयास्पद हालचाली दिसल्यास तात्काळ पोलिसांना कळवा. आपल्या सुरक्षेसाठी सतर्क राहणे गरजेचे आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.